नमस्कार, पोलीस नागरिक यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी प्रमोद गजभिये. पाहत राहा पोलीस नागरिक यूट्यूब चॅनल व सबस्क्राईब करा. नमस्कार विशाल मोहोडजी, आपले पोलीस नागरिक यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अजित पवार गटाचे जिल्हा उपाध्यक्ष म्हणून काम करताना आपणास महाराष्ट्र शासनाच्या जिल्हा पर्यावरण समितीवर नियुक्ती झाल्याबद्दल आपले अभिनंदन.
प्रमोदजी, तुम्ही आल्याबद्दल मी राष्ट्रवादीच्या काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून अभि अभिनंदन व्यक्त करतो. नमस्कार, मी विशाल प्रतिभा पांडुरंग मोहोड, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पालघर जिल्हा उपाध्यक्ष तथा पर्यावरण समिती सदस्य पालघर.
तारापूर एम I D सीमध्ये प्रदूषणामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली असून प्रदूषण रोखण्याकरता कोणते प्रयत्न आपण करणार आहात विशाल मोहोडजी?
पहिला प्रथम पोलीस नागरिक ह्या यूट्यूब चॅनलला मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि आमच्या संपूर्ण पदाधिकारी, कार्यकर्ता आणि पालघर जिल्ह्याच्या वतीने मी प्रमोदजी पहिले तुमचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि हा जो तुम्ही जो प्रश्न विचारला, पहिल्या प्रथम पर्यावरण संदर्भात जी मला समिती म्हणून सदस्य म्हणून काम करण्याची जी मला प्रेरणा मिळाली ती आदरणीय दादा, आदरणीय तटकरे साहेब, आदरणीय भाई अनिकेत भाई आणि आदरणीय आमच्या भगिनी अदितीताई त्यांनी जी मला संधी उपलब्ध करून दिली ह्या तुमच्या व्हिडिओ व्हिडिओच्या मार्फत मी त्यांचे पहिले आभार व्यक्त करतो. समितीवर येण्याचं मुख्य कारण म्हणजे तुम्हाला पण माहिती आहे, माझे पत्रकार बंधू आहात तुम्ही, तुम्हाला माहिती आहे मी पहिले कामगारांच्या क्षेत्रामध्ये काम करत होतो आणि कामगारांच्या क्षेत्रामध्ये काम करत असताना कारखाना, कामगार, रोजगार आणि पर्यावरण यांचा समन्वय असा जवळचा असल्याकारणाने, पर्यावरणाशी चांगला अभ्यास असल्याकारणाने माझ्या सोयीनुसार आणि त्याचा व्यवस्थित पाठपुरावा करून पालघर जिल्ह्यामध्ये पर्यावरण कसं रोखलं जाईल याच्याकडे माझा जास्त कल असणार आहे. आता तुमच्या माहितीसाठी सांगतो, ह्या जानेवारीमध्ये आमची पहिली समितीची बैठक होणार आहे कलेक्टर साहेबांच्या देखरेखीखाली आणि त्यामध्ये आम्ही अनेक प्रस्ताव आम्ही त्यांच्या त्या ठिकाणी मांडणार आहेत, जेणेकरून ज्या प्रदूषणकारी कारखाने आहेत त्यांना आम्ही पहिल्या प्रथम समज देऊ की बाबा हे जे प्रदूषण आहे तुम्ही थांबलं पाहिजे, त्याच्यासाठी काय काय माध्यमं निर्माण केली पाहिजे, कोणत्या यंत्रणा राबवल्या गेल्या पाहिजे जेणेकरून प्रदूषण कमी होईल, यांचा समन्वय आम्ही साधणार आहेत. मुळात म्हणजे रोजगार, कामगार आणि आपले स्थानीय जे या ठिकाणी कंपनीमध्ये काम करतात ह्या सर्वांचा समन्वय आपल्याला जुळून मधला रस्ता उपयोग करून आपल्याला त्या ठिकाणी काम करणं गरजेचं आहे. आणि पर्यावरणावर आपण योग्यरित्या ह्या समितीमध्ये ठराव घेऊन पर्यावरण कसं शुद्ध राहील याच्याकडे आमचा नक्कीच कल असणार आहे.
सी बी तारापूरमध्ये मनमानी पद्धतीने काम करणारे विवादास्पद उपप्रादेशिक अधिकारी राजू वसावे विभागीय क्षेत्र अधिकारी विश्वजित सोरगे यांना निलंबित कर किंवा ट्रान्सफर करण्यासाठी आपण पर्यावरण मंत्री पंकजाताई मुंडेकडे तक्रार करणार आहात का? याबद्दल आपले मत काय विशाल मोहोडजी? तारापूर एम I D सीमधील Sadekar Enviro private limited engineering plant D eight by one या कारखान्याला जिल्हाधिकारी गोविंद बोडके यांनी भेट देऊन कारखाने कारवाईचे आदेश दिले होते. मात्र कारवाई न करता एम पी सी बी तारापूरचे उपप्रादेशिक अधिकारी राजीव वसाये व विभागीय क्षेत्र अधिकारी विश्वजित सोरगे हे या कारखान्याला पाठीशी घालत असल्याचे दिसून येत आहे.
प्रमोदजी, जो तुम्ही प्रश्न विचारला सडेकर संदर्भात, पहिल्या प्रथम मला समितीवर येण्यासाठी आत्ताच माझी तेरा डिसेंबरला नियुक्ती झालेली आहे. त्याची पहिली बैठक माझ आमची जानेवारीमध्ये आहे. ह्यामध्ये हा सडेकरचा जो प्रश्न आहे तो मी उपस्थित करणार आहे. त्याच्यावर कशी कारवाई करता येईल किंवा जे दोषी असतील, जे एम पी सी बीचे काही अधिकारी यामध्ये समज कोण पाठीशी पण घालत असतील तर ते मी कलेक्टर साहेबांच्या निदर्शनास आणून देईल. वेळ पडली तर पर्यावरण मंत्री आमच्या पंकजाताई मुंडे आहेत त्यांच्याही कानावर मी टाकेल आणि त्या कामाची सुरुवात योग्यरित्या कशी करता येईल याच्यामध्ये माझं जाणीवपूर्वक आणि जबाबदारीने लक्ष असेल.
मध्यंतरी पत्रकार उमाकांत भारती याच्यावर प्राणघातक हल्ला झाला होता. ते कट कारस्थान विश्वजित सोरगे जे एम पी सी बीचे फील्ड ऑफिसर आहेत यांनी एका कंपनीच्या मालकाला खोटी माहिती देऊन त्या हल्ला सुनियोजित करून प्राणघात प्राणघातक हल्ला उमाकांत भारती याच्यावर झाला होता. त्याची पोलीस स्टेशनमध्ये तक्रारही उमाकांत भारती यांनी केली होती, मात्र त्याच्यावर कोणतीही कारवाई झाली नाही. या एम पी सी बी.